बऱ्याच जणांना कोलेस्ट्रॉलचा त्रास जाणवतो. कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी एकदम सोपा घरगुती उपाय या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करतो, वेगवेगळ्या गोळ्या खातो, परंतु आपल्याला काहीही फायदा होत नाही. मित्रांनो, तुम्हाला एकदम सोपे सांगतो. तुम्हाला तांब्याच्या भांड्यामध्ये आठ ते दहा तास ठेवलेले पाणी प्यायचे आहे. याने तुमची कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की शरीराला इतरही खूप सारे मिनरल्स यामधून मिळत असतात, जे आपल्या शरीराला आवश्यक आहेत. मित्रांनो, तुम्ही जर नियमितपणे जर तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेले पाणी पिलात तर तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत आणि नक्कीच मित्रांनो तुम्ही हा उपाय करायला पाहिजे. तुम्ही नॉर्मली जे पाणी पिता ना फ्रीजमधले ते बंद करा आणि सोबतच तुम्ही स्टीलच्या भांड्यातले जर पाणी पित असाल तर ते सुद्धा बंद करा. तुम्ही तांब्याचे भांडे मग को छोट्या जरी समजा कळशी असेल, हंडा असेल किंवा टाकी असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये नक्कीच तुम्ही ते पाणी ठेवायचे आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी प्यायचे आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.